हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवण स्पेशल अशी ही आपली रेसिपी, आगळी वेगळी अशी ही रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे फ्रेंच फ्राईज. तर या ठिकाणी बघू शकता बटाटे घेतलेले आहेत, पाच मोठ्या आकाराचे बटाटे जे आहेत ते या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. आणि आज आपण स्पेशल अशी रेसिपी जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. झटपट होणारी, अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आपली ही उन्हाळी वाळवण स्पेशल रेसिपी असणार आहे. तर त्यासाठी इथे मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, पाच बटाटे जे आहेत ते या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. अगदी कमीत कमी बटाट्यामध्ये भरपूर असे तयार होणारे फ्राईज जे आहेत ते या ठिकाणी आपण बनवणार आहोत. तर इथे बघू शकता आपण पातळ सालीचा बटाटा जो आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे आणि याच बटाट्यांपासून आजची ही आपली स्पेशल अशी रेसिपी असणार आहे. तर बनवण्याची अगदी साधी सोपी पद्धत जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण भरपूर असं पाणी. तर या ठिकाणी आपण साधं पाणी घेतलेलं आहे आणि भरपूर अशा पाण्यामध्ये बटाटे जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी सोलून घ्यायचे आहे. तर मीठ जे आहे ते आपण विरघळून घेतलेलं आहे पाण्यामध्ये आणि त्यानंतर इथे बटाट्यांच्या जे आहेत त्या साली ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बटाट्यांचा आकार जो आहे तुम्ही लहानसुद्धा घेऊ शकता, पण आजची जी आपली रेसिपी असणार आहे ती फ्राईजची रेसिपी असणार आहे. उपवासाचे स्पेशल असे फ्राईज जे आहेत ते आपण या ठिकाणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण मोठ्या आकाराचे बटाटे जे आहेत ते घेतलेले आहेत. तुमच्याकडे लहान बटाटे असतील तरी घेत ते घेतले तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीमध्ये बटाट्यांच्या ज्या साली ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि बटाटे जे आहेत ते आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये जे आहेत ते ठेवायचे आहेत. तर इथे बघू शकता बटाटा जो आहे त्याचा आकार मोठा असल्यामुळे साल काढताना जे आहे थोडंसं आपल्याला अवघड जातं. तर इथे बघू शकता एक एक करून आपण सर्व बटाट्यांच्या साली ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये बटाटे जे आहेत ते आपल्याला इथे ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपण जे आहेत ते फ्राईजचा शेप जो आहे, जसा फ्रेंच फ्राईजला जसा आकार असतो अगदी तोच आकार जो आहे तो आपल्या या फ्राईजला जो आहे तो या ठिकाणी आपण देणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी बटाटा जो आहे मध्यभागी आपण काप काप केलेली, मध्ये मध्यभागी अशी चीर दिलेली आणि त्याच्यात दोन फोडी करून घेतलेल्या आणि फोडी केल्याच्या नंतर पुन्हा एकदा छोट्या छोट्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. जसा फ्राईजला आकार असतो अगदी त्याच आकारामध्ये या फोडी ज्या आहेत त्या या ठिकाणी आपण करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे ज्या पद्धतीमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याच आकारामध्ये आपल्याला हा शेप जो आहे, हा आकार जो आहे तो द्यायचा आहे. अगदी याच पद्धतीमध्ये सगळे बटाटे जे आहेत ते आपण काप करून घेणार आहोत. तर आणि बटाटे जे आहेत काप केल्याच्यानंतर, फोडी केल्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेव ठेवायचे आहे, जेणेकरून ते काळे पडणार नाही आणि जितकं शक्य होईल तितक्या पाण्यामध्ये जे आहे ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता एक एक करून सर्व बटाट्यांचे जे स्लाइस जे आहे, जे तुकडे जे आहेत, जसा आकार पाहिजे आपल्याला अगदी त्याच आकारामध्ये ह्या फोडी ज्या आहेत, ज्या स्लाइस आहेत त्या आपण या ठिकाणी करून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता अगदी सुंदर असा आकार जो आहे जो आपल्या फ्रेंच फ्राईजला जो उपवासाचा स्पेशल असा पदार्थ असणार आहे त्या फ्रेंच फ्राईजला आकार जो आहे तो आपण या ठिकाणी दिलेला आहे. अगदी सुंदर असा पदार्थ जो आहे तो आज आपण या ठिकाणी बनवणार आहोत. आणि स्वच्छ असं या ठिकाणी धुवून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार पाण्यामध्ये बटाट्यामध्ये स्टार्च जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. स्वच्छ असं या ठिकाणी दोन तीन वेळा पाणी चेंज करून हे जे स्लाइस जे आहेत ते आपण धुवून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये चाळणीमध्ये जे आहे ते काढून घेतलेलं आहे. पाणी चेंज करून याच पद्धतीमध्ये तीन ते चार वेळा बटाटे जे आहेत ते आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. साध्या पाण्यामध्ये जे आहेत ते बटाटे या ठिकाणी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण करणार आहोत पुढची तयारी. तर इथे एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार या ठिकाणी आपण मीठ टाकलेलं आहे. मध्यम असं पाणी जे आहे त्या ठिकाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. उकळतं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला करायचं नाहीये. पाणी मध्यम गरम असताना यामध्ये आपल्याला ह्या बटाट्याच्या फ्राय ज्या आहेत त्या यामध्ये टाकायच्या आहेत आणि एक पाच ते दहा मिनटं जे आहे ते वाफवून घेणार आहोत. सत्तर ते ऐंशी टक्के बटाटा जो आहे वाफवला गेला पाहिजे. पूर्णपणे बटाटा जो आहे तो आपल्याला शिजवायचा नाहीये. अगदी हलका म्हणजे साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के बटाटा जो आहे तो शिजला गेला पाहिजे. याच पद्धतीमध्ये हे फ्राय जे आहे ते या ठिकाणी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी या पद्धतीमध्येच आपण सतत ढवळत राहायचं आहे आणि अगदी याच पद्धतीमध्ये हे जे आहे ते आपण वाफवून घेणार आहोत. साधारणतः ह्या पूर्ण प्रोसेससाठी आपल्याला दहा मिनटं लागली होती. दहा मिनटामध्ये बटाटे जे आहेत ते आपले छान असे वाफून झालेले आहे. सत्तर टक्के सत्तर ते ऐंशी टक्के बटाटा जो आहे तो आपण वाफून घेतलेला आहे. सुरीने देखील या ठिकाणी आपण चेक करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. बटाटा जो आहे तो सत्तर ते ऐंशी टक्के वाफून झाल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता खाली एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यावरती जाळी ठेव ठेवायची आहे आणि त्यानंतर वाफवलेला बटाटा जो आहे तो यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थंड पाणी.
कारण की गरम पाण्यामध्ये वाफेवरती बटाटा जो आहे तो शिजला जाऊ नये यासाठी आपल्याला या ठिकाणी वरतून जे आहे ते या ठिकाणी साधं पाणी ॲड करायचं आहे. आणि पुन्हा एकदा बघू शकता अशा पद्धतीमध्ये हे पूर्ण जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, उलटसुलट करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये जे आहे ते पाणी टाकायचं आहे. पूर्णपणे बटाटा जो आहे या ठिकाणी आपण थंड करून घेणार आहोत, जेणेकरून तो पुन्हा एकदा वाफवला जाऊ नये. आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेले आहेत आपले हे बटाट्याचे फ्रेंच फ्राईज. उपवासाला आवर्जून बनवले जाणारी अशी साधी सोपी अशी recipe आपण बनवलेली आहे. तर कशी वाटली ही आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास Like share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये कापडावरती जे आहे ते आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. अगदी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये हे फ्राय जे आहे ते आपण वाळवून घेणार आहोत. आणि उन्हाळी वाळवण स्पेशल अशी कोणती recipe जी आहे ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला आवडेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीमध्ये हे अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तयार होणारे उपवासाचे फ्रेंच फ्राईज जे आहेत ते आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. लहान मुलांसाठी स्पेशल अशी ही recipe जी आहे ती आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर बघू शकता दोन ते तीन दिवस जे आहे ते आपण या ठिकाणी उन्हामध्ये या ठिकाणी वाळवून घे. तर अशा पद्धतीमध्ये दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून तयार झालेले आहेत आपले बटाट्याचे फ्रेंच फ्राईज. तर अशा पद्धतीमध्ये जे आहे ते वाळल्याच्या नंतर अशा पद्धतीमध्ये हे दिसतात. तर आता जे आहे ते आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. तर कडकडीत त्या ठिकाणी असं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्येच आपल्याला हे बटाट्याचे फ्राय जे आहेत त्या ठिकाणी आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीमध्ये फ्राय जे आहे त्या ठिकाणी आपले तयार होतात. तर कशी वाटली ही आपली आगळी वेगळी अशी ही recipe, उन्हाळी वाळवण स्पेशल बटाट्याचे फ्रेंच फ्रायची recipe जी आहे ती आज आपण बनवले बनवलेली आहे. तर कशी वाटली ही आजची स्पेशल अशी recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास Like share आणि सबस्क्राईब करायला करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.